खाली नवदुर्गा आहेत. नवदुर्गा पूर्ण महाराष्ट्रात एका सोबत कुठे नाही. लोकांची याची इच्छा होते का एका सोबत आपल्याला नवदुर्गाचं दर्शन होईल.
दर्शन घडतं.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीमध्ये आपण अनेक ठिकाणी देवांच्या दर्शनाला जात असतो किंवा नऊ देवे आणि अशा अनेक देवांचे आपण दर्शन घेत असतो. तसंच आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये असलेलं कल्याण शिलफाटा रोडवरती तुम्हाला तीन देव्यांचं दर्शन एका दिवसामध्ये होणार आहे. तर तसंच आज आपण पहिल्या देवीचं दर्शन घ्यायला जाणार आहे. त्या देवीचं भरपूर लोक तिथे गेले नाहीत आणि तुम्हाला माहीत ना, आपला जवळचा ठिकाण आहे आपला डायघर नाका कल्याण फाटा, तर गोठेघर गावाच्या समोरच असलेलं, उत्तर शिवच्या समोरच असलेलं सप्तशृंगी मातेचं दर्शन. मित्रांनो, नक्कीच तुम्ही देखील प्रसन्न असं असलेले तिथे सप्तशृंगी मातेचं तुम्हाला दर्शन घडतं. आणि तसंच तुम्ही त्याच्यानंतर आपलं स्वयं असलेलं आपली शिलगावची खरुली आईचं देखील आपण दर्शन घेणार आहे. त्याच्यानंतर आपण घेणार आहे मुंब्रा देवीचं आणि मुंब्रा देवीचं स्थान कसं बसलं आणि काय बसलं मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. हजारो वर्षापूर्वी असलेलं आपलं मुंब्रा देवीचं स्थान आहे. तिथे नक्कीच मुंब्राच्या डोंगरामध्ये असलेलं निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये असलेलं आपलं हे देव्यांचं मंदिर आहे. तुम्हाला तिन्ही देव्यांचं दर्शन आपण घडवणार आहोत. बघत राहा तुम्ही आपल्या शेवटपर्यंत आपल्या चॅनेलवरती आणि जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा आपल्या चॅनेलवरती तुम्ही. आपण जाणार आहे सप्तशृंगी मातेचा पनवेल मुंब्रा रोडवरती असलेल्या आपल्या उत्तरशिव डायघर गोठेघर गावाच्या समोरच असलेलं सप्तशृंगी मातेचं दर्शन घेणार आपण नऊ दिवसामध्ये. तुम्ही देखील इथे दर्शनाला या. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावरती आपल्याला काही अंतरावरतीच मंदिर आहे, तर आतमध्ये जाऊया आपण. परंतु आता आपण पोहोचलो, काहीच मीटरवरती असतील आपला सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे हवेपासनं. तसं मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, एकदम शांत वातावरणामध्ये असलेलं. आता आपण सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला आलो होतो आपल्या गोठेघर डायघर आणि तसं उत्तरशिव नाक्या समोर असलेले सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आता आपण दर्शन घेणार आहे आणि त्याच्यानंतर इथे दर्शन घेतल्यानंतर इकडे राईट साईडला देखील आपण दर्शन घेणार आहे. तर इकडे राईट साईडला तुम्ही आल्यानंतर शनिदेवाचं मंदिर आणि बजरंगबलीचं तुम्हाला दर्शन घडत असतं. तर नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला भरपूर अशा लांबून भाविक येत असतात. ताई, तुम्ही कुठून आल्या? आता पनवेलवरनं देखील आल्यात. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ.
शकता सह्याद्रीच्या कुशीमध्ये असले हे देखील सप्तशृंगी मातेचं मंदिर, जसं आपलं खरोली देवीचं मंदिर आहे. नक्कीच तुम्ही देखील या नवरात्रीमध्ये इथे दर्शनाला या. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेले हे मंदिर आहे, शांत वातावरणामध्ये असलेलं ह्याच्यामध्ये असलेले हे मंदिर आहे. सप्तशृंगी मातेचं दर्शन झाल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला आतमध्ये यायचं आहे, तर तुम्हाला शनिदेवाचं आणि बजरंगबलीचं देखील दर्शन घेणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुंदर असं असलेलं शनिदेवाचं मंदिर. तुम्ही देखील नक्की इथे दर्शनाला या आणि बजरंगबलीचं देखील तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला दर्शन घडणार. आणि शांत याच्यामध्ये असल्या वातावरणामध्ये असलेले हे मंदिर आहे आणि डोंगराच्या खालीच असलेलं सह्याद्रीच्या कुशीमध्येच असलेले हे मंदिर तुम्ही बघू शकता. तर आता आपण दर्शन घेणार आहे, तुम्ही देखील या नक्कीच दर्शनाला. मित्रांनो, आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊ, आपले शिलगावची खरोली आईचं आज दर्शन घेऊ आपण. तुम्ही तसंच वरती दर्शनाला जात असताना तुम्हाला खरोली देवीचं दर्शन होतं. सह्याद्रीच्या कुशीमध्ये असलेलं आपल्या या खरोली देवीचं मंदिर आहे. तर आपण दुसऱ्या माळेला आज दर्शन घेणार आहे. तसंच तुमचा शील मुंब्रा रोडवरनं जाताच तुम्हाला लेफ्ट साईडला नक्कीच दर्शन घडत असतं. तर तसंच चला जाऊ आता आपण वरती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, स्वच्छता बघू शकता कशी केलेली आहे आपल्या शिलगावचे जेवढे ट्रस्ट असतील सर्व सहकार्यांनी. नवरात्री असल्यामुळे या देवीचे खरंच आज मोठा हा स्थान आहे खरोली देवीचा, शिलगावची खरोली देवी. आणि तुम्ही बघू शकता असा निसर्गाच्या याच्यामध्ये असलेली आपली ही खरोली देवीचं मंदिर आहे. आणि इथे भरपूर असं कार्यक्रम राबत असतात, वृक्ष लागवड असेल, भरपूर अशा गोष्टी इथे होत असतात. तसंच उन्हाळी इथे भाविक भरपूर हजारोच्या संख्येने दर्शनाला येत असतात. तसंच देवीला मान देखील देत असतात. बघू शकता साप, कोणत्या कोणत्या प्रकारचे साप आहेत इथे. तर चला आता आपण वरती चढू. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे भाविक जेव्हा देवीच्या इथे नवस घेऊन येत होतं तेव्हा त्यांना असा भरपूर असा प्रॉब्लेम व्हायचा बसाचा, दगडावरती बसायला लागत होता, पण आता तशी काही गरज लागणार नाही, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरोली देवीचं आपलं पायटा मंदिर होतं, हे देखील बांधण्यात आलेले आहे, याच वर्षी बांधण्यात आलेले आहे. तर आता आपण तिथे दर्शन घेऊन मग वरती दर्शन घेणार आहोत. आपण मंडळी तीनशेहून अधिक असलेल्या आपल्या ह्या खरोली देवीच्या पायऱ्या चढून वरती गेलो. तर आता आपण दर्शन घेणार आहोत.
मित्रांनो, आज आपण आपल्या शिलगावच्या खरोली आईच्या दर्शनाला आलो होतो. आपलं हे एक जागृत स्थान आहे. इकडे भाविक तीनशे पासष्ट दिवस दर्शनाला येत असतात आणि आज आपण इकडे दर्शनाला आल्यानंतर आपल्याला आजूबाजूचा परिसर बघायला भेटला. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं आपल्या या शिलगावच्या आईचा खरोलीचा मंदिर आहे. आता नवरात्रीचा सध्या पिरियड चालू आहे आणि नवरात्रीमध्ये इकडे हजारोच्या संख्येने भाविक दर्शनाला येत असतात. तसंच भाविकांना येण्यासाठी देखील इकडे चांगली एक सोय पाणी केलेली आहे. सर्व गोष्टी चा रस्ते असतील, असं आता वरती पायऱ्या देखील चांगल्या झालेल्या आहेत. तर या माध्यमातून आता शिलगाव ट्रस्ट, तर आता तुम्ही या ट्रस्टवरती आहेत, तर यावर्षी तुम्ही काय काय म्हणजे कार्यक्रम आणि नवरात्रीमध्ये काय काय कार्यक्रम होत असतात?
मंदिराचा उपाध्यक्ष आहे. आम्ही सर्व नऊ एकोणीस जण मिळून सर्व काही करत आहे. ट्रस्टी मिळून सर्व काय कामं करत आहेत. नऊ दिवसात वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. संध्याकाळी भा भजन बिजन होत असतात. डी जेचं डान्स चालूच असतात. नऊ नऊ दिवस चालू चालू चालूच असतं.
आणि तस हां नऊ दिवस आपले गाणी देखील स्पीकरवर असतात आणि तसंच येणाऱ्या भाविकांसाठी नाश्ता पाण्याची सोय आणि भरपूर अशा गोष्टी आता नवीन बघायला भेटल्या ज्या इथे ट्रस्टने केलेल्या आहेत.
नाश्ता बिष्टा सोय पूर्ण असते. तास हां, सर्व काही ट्रस्टने केलेले आहेत. आता पत्र्याचं सट टाकलेले आहेत, खालती पायऱ्या नवीन बनवलेल्या आहेत.
पायऱ्या पण नवीन पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत.
मुक्ता डेव्हलपवाल्यांनी आता तो खालचा एक मंदिर, पायथा मंदिर बांधून
हां, पायटा
मुक्ता
दिलेला आहे.
बांधून
देवीचा मंदिर आहे तो बनवलेला आहे. अशोक काटेने आता ते सट बनवलेलं आहे.
पत्रांचा.
सुभाष भोईरनी तो सट पहिले दिलेला आहे.
हां, म्हणजे येणाऱ्या भाविकांसाठी
आणि येणाऱ्या भाविकांसाठी अडचण न होणार आता यो सट मारलेला आहे. ट्रस्टवाल्याने केलेला आहे.
तसेच संध्या आलिमकर पुरस्कार
आता संजय अलिमकर, सचिन अलिमकर हे
पूर्ण ट्रस्ट.
पूर्ण ट्रस्टनी हे दुरुस्त केलेलं आहे.
ट्रस्टने पूर्ण पूर्ण ट्रस्टने बनवून दिलेला आहे.
मित्रांनो, आज आपण दुसऱ्या मालेला आलो होतो खरोली देवीच्या दर्शनाला. प्रसन्न असं वातावरण आहे या परिसरामध्ये. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये असलेलं आपले हे शिलगाव, या शिलगावच्या डोंगरामध्ये असलेलं आपले हे खरोली देवीचं स्थान आहे. आणि अजून देखील अशी एक गोष्ट आहे का इथे आल्यानंतर भक्तांना भरपूर अशी प्रचिती आलेली आहे का तुम्ही बघू शकता उन्हाळी कोणाचं नवस असेल ते देखील इथं मानपान देवीला दिला जातो. त्याच्यासाठी असं हजारो संख्येने भाविक इकडे दर्शनाला येत असतात. नक्की तुम्ही या नवरात्रीमध्ये देखील दर्शनाला या आणि तुम्ही बघितलं डोंगराच्या कुशीमध्ये असलेलं देवीचं मंदिर आपल्या या खरोली देवी मातेचं, आणि भक्त लाखोच्या संख्येने हजारोच्या संख्येने इकडे दर्शनाला येत असतात. तर मंडळी तुम्ही बघू शकता पायऱ्यांचं काम देखील बघू शकता, अतिशय असं सुंदर असं पायऱ्यांचं काम करण्यात आलेलं आहे. कुठला का समाजसेवक गावचे असतील त्यांनी एक एवढा मोठा बांधण्यात आलेला आहे का तुम्ही जेव्हा इथे भाविक येत होते अ, जेव्हा देवीला नवस घेऊन येत होते, कोंबड्या बकऱ्याचा मान देत होते, तेव्हा जेवणाची सोय देखील इथेच बनवला जातो. आणि आज त्यांना बसण्यासाठी भरपूर समस्या होते, का डगरावरती बसायला लागायचा, खाली बसायला लागायचा. पण आता कुठेतरी हे शेड बांधल्यानंतर खरंच कुठेतरी एक दिलासादायक बातमी आपल्या जनतेला नक्कीच भेटलेली आहे. आपण खरोली देवीचं दर्शन घेतलं आणि आता भरपूर असे भाविक देखील दर्शनाला आलेले आहेत. तुम्ही बघू शकता लांबून लांबून देखील बस देखील घेऊन येतात भाविक दर्शनाला. तुम्ही मुंब्रा बायपास रोडने आल्यानंतर तुम्हाला मुंब्रा देवीचं देखील दर्शन घडतं. तुम्ही जेव्हा हायवे रोडला असता तसंच तुम्ही बघू शकता डोंगरामध्ये असलेलं आपलं ह्या मुंब्रा देवीचं मंदिर. मुंब्रादेवीचे दर्शन आल्यावर तुम्ही स्टेशनवरनं खालनं देखील दर्शनाला येऊ शकता आणि बायपास रोडने वरनं देखील तुम्ही दर्शनाला येऊ शकता. अशा मुंब्रादेवीला दोन एंट्री आहेत. तसंच मित्रांनो तुम्ही बघू शकता चारी बाजूला असं हिरवगार डोंगर असलेला, डोंगराच्या मधनं असलेलं आपल्या ह्या मुंब्रादेवीचं मंदिर आहे. आणि पायऱ्या एकदम सरळच आहेत, ते चढताना खूप हार्ड जातात. असे भाविक भरपूर दुरून देखील दर्शनाला येतात. तुम्ही बघू शकता नवरात्रीमध्ये किती भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. तसंच मंदिरावरती तुमची नजर पडते. साती आसऱ्याचं मंदिर देखील आहे इथं आणि तुम्ही दर्शन घेऊ शकता अर्ध्या पायऱ्या चढल्यानंतर. तसं आपण इथं आल्यानंतर मुंब्रादेवीच्या दर्शनाला साती आसऱ्याचं देखील आपल्याला दर्शन होत असतं. तर साती आसरे मातेचं आपण दर्शन घेणार आहे नवरात्रीमध्ये. आपल्या मुंब्रादेवीचा डोंगर चढता चढता दोन ते तीन वेळा आपल्याला थांबावं लागतंय. असं वरच्या भागी असलेलं आपलं मुंब्रादेवीचं मंदिर आहे. आणि तसंच तुम्हाला आजूबाजूला काकडी किंवा लिंबू सरबत. आता आपण मुंब्रादेवीच्या पायऱ्या चढलो आणि तुम्ही मुंब्रादेवीचा डोंगर देखील बघितला. आपल्या मुंब्रादेवीचा डोंगर एकदम सरळ आहे, म्हणून थोडा चढता चढता थोडा वेळ लागतं आणि दम पण लागतं. जसं तुम्ही मुंब्रादेवीचा डोंगर चढता ना तर तुम्हाला निसर्गाच्या वातावरणामध्ये असलेलं आपलं ह्या मुंब्रादेवीचं मंदिर बघायला भेटतं. आणि तसंच आता आपण इथे पोचल्यावरती आपला पूर्ण थकवा दूर होतो, ही आपली देवीची शक्ती असते. तर चला तुम्ही देखील नवरात्रीमध्ये नक्कीच मुंब्रादेवीला देखील भेट द्या. इथं डोंगर चढल्यानंतर वरती देखील तुम्हाला हार नारळ ओटी हे तुम्ही इथे वरती आल्यानंतर घेऊ शकता. तुम्हाला वरती देखील ते दुकानं आहेत तसे.
तो आता आपण मुंब्रादेवीच्या दर्शनाला आलो होतो आणि तसंच मोहनदादा भगत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपण देवीची भरपूर वर्षापासून म्हणजे आपलं देवीचं हे मुंब्रादेवीचं स्थान आहे आणि आपण देवीचे भगत देखील आहेत.
हो,
पहिले आपले बाबा होते, आजोबा पण होते.
आजोबा होते नंतर
आजोबांपासून आपलं हे देवीचं आपण रक्षण करत आहेत. तर तुम्ही काय सांगू शकता आपल्याला किती वर्षापासून आणि कसं काय?
बघा, हा ह्याचा म्हणजे हा मंदिर ना स्वयंभू आहे. ह्याच्या अगोदर इथे एक गाव होता, छोटासा गाव होता आणि गावकऱ्यांना गावकऱ्यांना इथून ज्योत दिसायची, आगीची रोड दिसायची.
हां
ती ज्योत इथून पुढे जायची. तर लोकांना काय वाटायचं का भूत वगैरे काय आहे. त्या टायमाचे नानादा भगवत त्यांच्या स्वप्नात आली. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं का बाबा ते तिथे भूत वगैरे काही नाही, तिथे देवी आहे, मला साक्षात दर्शन झालं. एक दिवस गावकऱ्यांनी सोबत येऊन वरती येऊन बघितलं तर मूर्ती तशीच होती.
हां
तेव्हापासून लोकांना माहीत गेला व मुंब्रा देवी करून एक स्थान आहे. लोक येत गेली, लोकांचे नवस पूर्ण होत गेले तसे तसे. आणि ह्याच्या अगोदर छत्रपती संभाजी छावा ह्या पुस्तकामध्ये देवीचं वर्णन आहे. आपण बघत बघेल का इथं खाडी आहे, मुंब्राच्या गडावरून खाडी दिसते.
हां
त्या खाडीवरून रसद जायची, तिथून माल वाहतूक व्हायची, कल्याणच्या किल्ल्यावर, दुर्गाडी किल्ल्यावर व्हायची.
माल होतो दुर्गाडी किल्ल्यावर
तर ही एक चौकीच होती. आणि सं छत्रपती संभाजी महाराज हे दुर्गादेवीचे भक्त, भवानीचे भक्त.
महाराजांपासून आणि आणि तसंच ना हां
हां, तेव्हा त्या इतिहासामध्ये पण वर्णन आहे. म्हणजे आपला इतिहास भरपूर जुना आहे.
जुना आहे.
म्हणजे तुम्ही बोलले हजारो वर्षाचा, तर हजारो वर्षाच्या पासूनच मूर्ती आहे.
हां, आणि तसंच आपले नानादा भगत म्हणजे आपले आजोबा.
भगत माझे आजोबा ते या देवीची पूजा करतात.
हां
त्यांच्यानंतर त्यांचे मुल मुलगा रामचंद्र भगत, त्यांच्यानंतर मी.
हां
आता आमची तिसरी पिढी चालू आहे या मंदिराची सेवा करण्यात.
आणि तसंच आपल्या खालती देवीच्या कमानीशीच आपलं वास्तव्य आहे भगत फॅमिलीचं.
वास्तव आहे देवी पायथ्याशी. हो,
हां, आणि आपल्या देवीच्या टोटल किती पायऱ्या आहेत?
आपल्या देवीचे पायऱ्या सात सात सातशे ऐंशी पायऱ्या आहेत आणि समुद्र सपाटीपासून पंधराशे फूट वर आहे मंदिर.
आणि नवरात्रीमध्ये भाविक भरपूर असे दर्शनाला येत असतात,
भरपूर असतात, कारण की आपण बघितलं असेल मुंब्रादेवी वर बसलेली आहे आणि त्याच्या खाली नवदुर्गा आहेत. नवदुर्गा पूर्ण महाराष्ट्रात एका सोबत कुठे नाही. लोकांची याची इच्छा होते का एका सोबत आपल्याला नवदुर्गाचं दर्शन होईल.
दर्शन घडतं.
हो, सातेसराचे दर्शन होते, येत आहेत.
तसंच साती आसऱ्याचं देखील आपल्याला खाली दर्शन घड, गौली देवाचं देखील दर्शन घडत असतं,
हो हो, म्हणजे एका जागी एकाच ठिकाणी एकाच सोबत सर्वांचं दर्शन होतो. त्याच्यामध्ये पण निसर्गाचा पण आपल्याला बघायला भेटतो की हां आपण इथे निसर्गाची तडजोड केलेली नाही आहे, हेही लोकांना आवडतो.
भेटतो. आणि हा तसंच आपला डो हां म्हणजे भगत फॅमिलीने पूर्ण हा देवीचं मंदिर म्हणजे एकदम सुरक्षित ठेवलेलं आहे कुठल्या.
सुरक्षित ठेवलेला आहे. हो,
हां, आणि तसंच भक्तांना भरपूर इथे आल्यानंतर सोय पाणी सर्व गोष्टी इथे
सोय आणि भक्तांची गर्दी बघत असाल तुम्ही.
भरपूर अशी गर्दी देखील बघायला भेटते. आणि तसंच मित्रांनो, आता हे होते भगत फॅमिलीतले पुजारी आणि ही तिसरी पिढी होती.
हो हो,
तर दादा जय माताजी.
जय माता दी.
वर्ण मुंब्रादेवीचं दर्शन घेतल्यानंतर देवीच्या वर्णच तुम्हाला पूर्ण असं मुंब्रा शहर देखील वर्ण आईच्या डोंगरावरनं बघायला भेटत असतं. तसं मुंब्रा शहर असेल, दिवा शहर, हे दोन्ही लक्षवेधित करत असतात दर्शनाला येणाऱ्या भाविकांचा. हेच आपले गावकरी भेटलेले आहेत आपल्याला, रोहित दादा म्हात्रे. दादा कुठे कुठे गेलता दर्शनाला? कुठे कुठे गेलता दर्शनाला?
पहिलाच आहे, पहिलाच.
पहिलाच दर्शन आमचा झाला दर्शन खरोली, अजून सप्तशृंगी आहे.
आता याच्यानंतर खरवली.
ए आय वहिनी चांगली जमले वाटतं.
चला ऐका ऐका नाही.
तर मंडळी कसं वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल. आपण तर तुम्हाला देखील या नवरात्रीमध्ये दर्शन घ्यायचं असेल तुम्ही देखील नक्कीच या. तुम्हाला असेच मी नवीन नवीन दर्शन घडवत राहील तुम्हाला आपल्या चॅनेलवरती. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केला तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.